हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी चालली वावे घरला विनया ताईच्या घरी आणि माझ्यासोबत चालले आयु, पियू आणि संगीताताई. आयु आणि पियू चालले पुढं. पाऊस पडते, थांबरे. तर फ्रेंड्स, मी विनया ताईच्या घरी आलेली आहे. ही आमची विनयाताई आहे. हाय बोल.
हाय.
आणि तिथं मग संगीताताई आहे. आणि आयु आणि पियू बसले नाश्ता करायला. आणि आमची परी कुठे गेली?
वरती.
तिला आणजा पहिली.
ही गेली होती ना ना.
ती बोलते मला माहित नाही. आणि इथं आमचा बाप्पा बसलाय बघा.
अगरबत्ती आहे ना देवाची? मोठी लावून ठेवा एकदाच.
मस्त आहे.
लाव याला कोणतं आई येईल ना खाली.
आणि आई आहेत. आई, हाय बोला, हाय बोला, हाय.
नाही. आमचा नातू करतो ना तशी चालव म्हणा.
ही बघा आमची परी रडकी कशी बघते. हो.
ए.
ना ओळखत आम्हाला तू. हो. ये.
बघा, नाक चपटा केली ना.
तर फ्रेंड्स, वावे घरमधून मी आत्ता जस्ट आलेला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.